मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपण एकमेकाला कुठल्या ना कुठल्या गोष्टीच्या स्वरूपामध्ये काही ना काही देत असतो. काही वेळेस आपण वस्तू देतो तर काही वेळेस आपण विचार देत असतो. पण मित्रांनो, आपण कसे देतो हे खूप महत्त्वाचे आहे. आपण काही शब्द इतरांसाठी वापरतो, तेही असे शब्द असतात की जे शब्द आपण उच्चारले तर त्याचा खूप वाईट परिणाम इतरांवर आणि स्वतःवर सुद्धा होत असतो. मित्रांनो, आपण असे ठरवले की एक शब्द आहे आणि त्याचा परिणाम कसा काय होतो आहे. जेव्हा आपण एक बी कुठल्या तरी झाडाची घेतो आणि जेव्हा की ती जमिनीमध्ये लावतो तेव्हा काही वर्षानंतर लक्षात येतं की जे रोपटं लहान होतं ते आता खूप मोठं झाड झालेलं आहे आणि त्याला असंख्य फळं, असंख्य बी आलेले आहे. तसेच मित्रांनो, शब्दाचे सुद्धा आहे. आपण एखादा शब्द इतरांसाठी जेव्हा वाईट वापरतो तेव्हा त्याचासुद्धा परिणाम तसाच होतो. एका शब्दाचे तरंग हे खूप मोठ्या प्रमाणात विस्तारल्याप्रमाणे होतात, त्या झाडासारखेच होतात. म्हणून आपण कुठलंही आपलं कर्म आहे ते खूप चांगल्या पद्धतीने करणे अतिशय आवश्यक असते. म्हणजे विचारपूर्वक जेव्हाही आपण कर्म करू तर नक्कीच त्याचा परिणाम म्हणजे त्याचे फळ हे सुद्धा चांगलेच येईल. म्हणून कशाही परिस्थितीमध्ये, कुठल्याही परिस्थितीमध्ये आपण खूप चांगल्या पद्धतीने आपले कर्म करणे खूप महत्त्वाचे असते, जेणेकरून त्याचा परिणाम इतरांनासुद्धा चांगला मिळेल आणि आपल्यालासुद्धा चांगलाच मिळेल. मित्रांनो, ही विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.